चला आपली पण बारी येणार आहे आता. हा आता एकेकाची बारी आहे, दोन्ही साईडनी चालू आहेत नावं, एकदा खालची आळी आणि एकदा वरची आळी. आज आहे मटणाचा कार्यक्रम. <laughs> भाऊबंदकी आणि गावटाकणी तुम्हालाच बघायला भेटेल. आणि आपल्याकडे मेवणे येणार आहेत जेवायला आज, तर त्यासाठी अजून जास्त मटण आणायचं आहे. ते मटण आणायला पण जायचं आहे मला. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णावाडी स्वागत करतो आपलं samresh vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे ना गावटाकणी आहे आणि आपलं जेव्हापासून चॅनल चालू झालं ना तेव्हा हे व्हिडिओ जास्त व्हायरल व्हायचे.
हो.
गावटाकणी म्हणजे काय, तर आपल्या कोकणामध्ये आहे ना पाऊस सुरुवात झाला ना तर ह्या मोसमामध्ये प्रत्येक गावामध्ये म्हणजे आपल्या alibag मध्ये तरी बहुतेक ठिकाणी असतं की गाव जत्रा बोलतात किंवा गावटाकणी बोलतात.
बहुतेक ठिकाणी असतात. गाव जत्रा.
ॲक्च्युली गावटाकणी म्हणजे काय, गावाच्या बाहेर जात असतं ना,
हो, हो. गावाच्या बाहेर जाऊन राहायचं असं त्या दिवशी.
तेव्हा जात असतील गावाच्या बाहेर जाऊन राहायचं आणि जेवण करत खायचं.
आता तशी पद्धत नाहीये.
मग आता नाही बदलली पद्धत.
त्यामागे हेतू एकच आहे, की सर्वांना त्याचा आनंद घेता यावा. प्रत्येकाकडे त्याचं म्हणजे त्या निमित्ताने ते मटण वगैरे बनवलं जातं.
हां हां, म्हणजे तेव्हा कसं असायचं माहीत आहे, अगोदरच्या काळी मटण जास्त करत नव्हते कोण, बरोबर ना?
त्याच्यात काय हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे गरिबी होती आणि चिकन मटन हां घरच्या कोंबड्या असायच्या, पण बोकड वगैरे जास्त नसायचे तेव्हा.
हां, हां. हा एक दिवस हा गावकीचा आनंदाचा.
कारण का तेव्हा विकतच घेत नव्हते जास्त, बरोबर ना?
हो, बरोबर.
बोकडाचं मटण खायलाच भेटत नव्हतं, म्हणून त्या अशा गटारी वगैरे, म्हणजे गटारी आपण बोलतो ना ती गटारी, हां ती गाव जत्रा वगैरे अशा हे प्रथा चालू झाल्या असतील असं मला वाटतंय.
गाव जत्रा आरंभ केले बरोबर. हां.
हां, बाकी काय असा अंधश्रद्धेचा वगैरे विषय नाही इकडे.
सगळ्यांना चहा पाजतो. नाही, नाही, नाही.
हां, पण एक आहे की गावातले सगळे लोक एकत्र जमतात त्या निमित्ताने.
त्या निमित्ताने एकत्र येतात. म्हणजे ती प्रथा झाली तेव्हापासूनची
म्हणजे आपली फक्त बेलकड्यामधलीच नाही,
पूर्ण alibag तालुक्यामध्ये.
belkade मधले जी मुंबईला राहतात किंवा दुसरं कुठे बाहेर राहतात तिकडून इकडे हां या दिवशी येतात असं.
ती सुद्धा या दिवसांनी येतात.
आणि फक्त मटण खायलाच नाही तर सगळ्या सुखदुःखात सगळे एकत्र असतात, हे महत्त्वाचं आहे.
एकत्र.
आणि ही गावाची प्रथा टिकून आहे म्हणून आपलं गाव पण टिकून आहे. आणि बघ ना मुंबईमध्ये, तू आता मुंबईमध्ये राहतोस, पण म्हणजे बाजूला जरी कोण मेलं ना तरी कोण विचारत नाही, बरोबर ना?
हो. हां, नमस्कार. <chuckles> बरोबर, बरोबर.
मग हां नमस्कार. तर असं गावचं गाव पण टिकून ठेवायला पाहिजे. रायगड जिल्ह्यातला alibag मधला belkade गाव. तर तुम्ही बघत असाल प्रत्येक सणामध्ये, प्रत्येक सुखदुःखाच्या म्हणजे हां प्रत्येक क्षणी एकत्र असतात गावकरी.
गावकरी एकत्र असतात.
आणि आपला गाव काय जास्त मोठा नाही आहे असं पण नाही, म्हणजे प्रत्येक हां
पण गाव टिकून आहे या गोष्टीने आणि आपल्या गावात जे भजनाची प्रथा आहे आजपर्यंत alibag पूर्ण तालुक्यात फेमस आहे, की आजपर्यंत भजन चाललेलं आहे.
हां प्रत्येकाच्या घरी भजन करतो गणपतीत, पैसे न घेता. तर अशी टिकून आहेत प्रथा, तर तुम्ही आज आनंद घ्या. आणि ह्याच्या अगोदर भाऊबंदकी पण झाली आमची, अरे भाऊबंदकी पण झाली तेव्हा पण शूट केलं आहे, ते पण दाखवतो.
पुढचं पण दाखवतो. हां, हो, भावबंदकी झाली.
आज आहे गावटाकणी, पूर्ण गावाची आज आहे. साधारण आता वाटे किती सांगतो तुम्हाला, मटणाचे वाटे
200 21.
221 वाटे आहेत. ठीक आहे. भाऊबंदकी झाली आमची 8-10 दिवसापूर्वी. तेव्हा भाऊबंदकी म्हणजे काय, तर पाटील कुटुंब आहे आमचं, तर त्याचा प्रोग्राम होता सगळा. आणि नाईक कुटुंब वेगळं आहे, पाटील कुटुंब वेगळं आहे, असं. आता हे पूर्ण गावाचं आहे, म्हणजे सगळी गावातली सगळी लोक आज इथं उपस्थित आहेत. आणि <laughs> गावटाकणीवाले सगळे उपस्थित असतातच, फक्त काय सगळ्यांना काम करायला चान्स नाही भेटत. मग एवढ्या हे बघा, एवढ्या मोरल्या पण नाही सध्या, तरी प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरचे आणले.
हे एकदम बारीक नको करू, थोडं काम लवकर होईल. तेव्हा आला
दीप्या बसलाय. अरे
काय रे,
हा काका नमस्कार. हो, इकडं हाडावाले आहेत, हाडं बारीक करायला, इकडं मांस बारीक करायला. आणि ही आपली मराठी शाळा जी बंद आहे. चहा पण आलाय. दादा नावं किती आहेत काका? नावं किती आहेत आपली वाटे? 200, 215, 5 म्हणजे 220 आहेत बरोबर. आणि 400 रुपये वर्गणी. साधारण किती मटण येईल? किती? 1 किलोच्या आसपास. ठीक आहे. इकडे हिशोब चाललाय. ही मराठी शाळा आमची जुनी, मी 5वी पर्यंत इथं होतो. चहा घ्या, चहा.
चहा घ्या, चहा, खास चहा.
हा चहा इकडे दाखव, तोंड दाखव. काय रे, चहाचा पुण्याचं काम करतोय मंग्याचा. शाळेचा अभ्यास करा तोपर्यंत. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द.
आणि आता तर टायमिंग सांग, परत अर्ध्या तासाने मला.
तुझं नाव सांग चल.
रुद्र रुपेश पाटील.
काय काय?
रुद्र रुपेश पाटील.
लुदलं. रुद्र आहे, रुद्र. आणि कुठून आलास सांग?
काय?
कुठून आलास तू?
भिवंडी.
भिवंडीचा आहे भाई, तो नाही भिवंडीचा. हा दात बघ, दात बघ, एक नंबर रे. चला आता आहे ना गावटकणीचा व्हिडिओ जास्त ठेवत नाही मी, आणि आता मी पण बारीक करायला बसतो मटण. भाऊबंदकीचा व्हिडिओ बघा आता. काय रे, चला आपली पण बारी येणार आहे आता. हा आता एकेकाची बारी आहे. बाबूराव दादाला दाखवू दे बाबा, इकडं आहे, उलट तोंड करून आहे. काय रे, सावकाश जरा.
ए सरपंचांना जरा सांग, आल्यापासून बसलेले आहेत.
हो काका, कंटिन्यू बसलेत का काय? बापरे, सरपंच काका आहेत बघा. आपण आहे बघा, आपण आहे.
आणि हे बघ कुठले काका आहेत.
व्यापारी काका आहे ते पण दाखव.
जेजुरीला बघितले त्यांना सगळे. काय काका, जेजुरीला मजा केली ती. हे आपलं देवीचं देऊळ. पाऊस भरलाय पण पडत नाही. मुंबईवाले नमस्कार पप्पा सगळे बसले आरामात. आपलं गावदेवीचं दर्शन घ्या, गावदेवीचं दर्शन घ्या. मुंबईवाले आले बाबा. आपले पण वर्गणी देऊ दे. होय, आता आपण देवांच्या इथं जाऊ. जे आपले कुलस्वामिनी कुलदैवत आहेत ना ज्या घरी, त्या घरी जाऊ. हा चला देवांना नमस्कार करायला जाऊ आपण. हा सुजितकडे. हा ना, ह्यांचं आत्ताच घर झालंय साईजचं, मस्त झालंय साईज. छोट्या छोट्या गल्ल्या. आपले कुलस्वामी कुलदैवत. आणि नेमकी लाईट गेले गावात, काहीतरी काम चालू आहे MSCBचं. भेटला. हो, एकेकाची पाळी.
गाडी भरायची, गाडी भरायची.
हो बघा गंभीर.
एक दोघ जण येणार आहे. आपल्या बाबूला सांगितलंय, नाही नाही, तो माझा बारका भाऊ बघतो, माझ्याजवळ काय नसतं. कोण बसायचं नाही जा, जा.
हा बसतो जरा बारीक करायला. आता बघा प्रत्येक वेगवेगळं ठेवणार हो. हे बघा, ही कलेजी आहे, इकडे मांद आहे, इकडे फुफ्फुस आहे,
थांब, एक वस्तू दाखवतो, ती पण त्याच्यात दाखव रे.
इकडे पण मांदच आहे,
ती वस्तू कुठे रे?
इकडं मांस आहे. हा हे काय आहे?
ते वस्तू कुठे गेली?
हे बघा, हा भेजा आहे, भेजा. आणि तिकडं हे चालले,
थांब, तुला एक वस्तू दाखवतो, ती पण दाखव याच्यात.
हे बघ इकडं वजरी आणि इकडं हाडावाली कंपनी आहे. बघा, हे विजेता, विजेता हार्ट डिपार्टमेंट इकडं आहे. हा मोरली भेटली का आपल्याला? मला काय देतस? मांदच घेतो, मान घेतो. हे देतस. वाटे टाकायला सुरुवात केली
दुसरे घे उभं करायला तिकडे झालं ते.
तरी पण अर्धा पाऊण तास एक तास जाईल वाटे टाकायला. काळजी वेगळी, हाडं वेगळी, मांस वेगळा. जवळ आपला वाटा तयार झालाय, अजून मोजमाप नाही झाले माप, म्हणजे परफेक्ट सगळ्यांना समान समान पाहिजे ना, म्हणून राहिलेलं परत एक एक लावणार.
आता मटण आणायला जाऊ आपण बामणगावला, अमित दादाकडे. तुला दाखवतो तुम्हाला. आलो बामणगावला अमित दादाकडं. मटण सांगितले साधारण आहे ना, आपली जवळजवळ 12 ते 15 माणसं होतील आणि आपल्याला मटण भेटणार आहे किती? भाऊबंदकीचं 1 किलो. आता ह्याच्याकडून जास्त घेऊ आपण, म्हणजे सगळ्यांना पुरेल म्हणून आलोय मी इकडे. आता हा बोलते रेट काय आहे ते रेट सांग आपले.
680.
680 म्हणजे मिक्स आणि प्युअर चरबीसह काय?
मिक्स. 720 प्युअर. हा.
मग प्युअर आहे 720 प्युअर आहे चरबीसह. प्युअर आणि यात फरक का असतो रे?
त्यात वजरी रक्ती मिक्स मध्ये वजरी रक्ती येतं, वजरी रक्ती येतं मिक्स मध्ये आणि प्युअर मध्ये काय येत नाही, वजरी रक्ती येत नाही.
असं आहे काय? मग 680 वाला दे मला.
680 वालाच केले.
हां हे बघा. आणि नळे असेल तर ते आमच्या जरा मेवण्याला लागतात तो.
मला आहे ते बघ.
<laughs> आहेत ना. हा हा कसा आपला ट्रस्टेड आहे ना. <laughs> आत्ता गावातून कापून आलास ना तू? ह्यालाच कॉन्ट्रॅक्ट दिलेलं बोकडाचं मटण. तो फक्त बारीक करून देत नाही, बाकी सगळं करून देतो. बारीक फक्त आपले भाऊबंद करतात. गेल्या वर्षी पण भाऊबंदकी गावटाकणी होती, पण कोणाला बोलवलं नव्हतं आपण. यावर्षी पण नव्हतं बोलवणार, पण कसं आहे आता म्हणजे हीच बोलली अक्षया की बोलवू आपण, कारण का 2 वर्ष काहीच नाही ना, म्हणजे बोलवलंच नाही. बोलवू आणि तेवढी मजा असते ना. ते पण बाहेर कुठे जात नाही जास्त. हे जे तिचे भाऊ येणार आहेत ना सगळे, नाना वगैरे आप्पा वगैरे, कुठे जात नाही जास्त बाहेर, त्यामुळे आपल्याकडे येतील आणि आईला पण जरा बरं वाटेल माणसं आल्यावर, म्हणून आपण बोलवले तिच्या भावांना. जवळ आपला वाटा तयार झालाय, अजून मोजमाप नाही झाले माप, म्हणजे परफेक्ट सगळ्यांना समान समान पाहिजे ना, म्हणून राहिलेलं परत एक एक लावणार. काय काय पिशवी आणली, काय काय डबा आणलाय, काय काय टोप आणलाय का हो? दोन्ही साईडनी चालू आहेत नावं, एकदा खालची आळी आणि एकदा वरची आळी. इकडं आपली वरची आळी, आपलं नाव येईल आता. आपला वाटा भेटला आता, घरी चला. चला आपली पिशवी पहिली देऊ. काकीने आणलेत वडे बघा, <laughs> खास अक्षयासाठी आणि माझ्यासाठी आणले करून, लवकरात लवकर आणले बघा.
लवकर.
आणि आई का हो मदतीला आल्यात.
मी नाही हो, मी कशाला आता मला बरं आहे माझं.
मस्त हो, कढी आवडली सगळ्यांना, हातकडी एक नंबर.
गावची स्टाईल. अक्षया आता मटण बनवते, तर कसं बनवते ते तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि सगळी आपली पाहुणी मंडळी पण येणार आहे, तर पुढला व्हिडिओ आहे ना अजून धमाल आहे, नक्की बघा. आवडीने हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.